असं आहे की ह्याच्यात शॉर्टकट काय होत नाही कारण यांच्या समस्या एवढ्या मोठ्या आणि याच्या अगोदरच मी हा प्रश्न उचलला होता आमचे एक नातेवाईक इकडे राहतात त्यांनी मला त्याची कल्पना दिली होती आणि त्याच्यानंतर साधा रस्ता पण नव्हता तुम्ही आता ज्या रस्त्याने आला तो हा रस्ता नव्हता तो त्याच्यानंतर झाला आणि म्हणून मूलभूत ज्या पाण्याच्या पाणी पाणी नाही त्रेपन्नाव्या माळ्यावर आग लागली आणि तिथे फायर ब्रिगेडवाले पोहचू शकले सुविधाच नाही त्याची व्यवस्थाच नाही आणि म्हणून ह्या ज्या मूलभूत त्यांच्या गरजा आणि त्यांच्या मूलभूत ज्या सुविधा त्यांना जे द्यायला पाहिजे त्या दिलेल्या नाही आणि त्याच्यात वर्तान म्हणजे असत त्याच्यासाठी आवाज ज्यांनी ज्यांनी उचललं त्यांच्यावर एफ आय आर करण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यांच्यावर अब्रू नुकसान पाहिजे त्याने दावा दाखल केला इतका गुंडाराज थोडी चालतं अधिराज असेल आपल्या जागी परंतु पोलीस जर त्याच्याबरोबर हात मिळवणी करून करत असतील हा माझा आरोप आहे मला खात्री आहे की आता बघितल्याच्या नंतर ते एफ आय आर दाखल करतीलच नाही केला तर हाच प्रश्न घेऊन मी सरकारच्या याच्यामध्ये अधिवेशनामध्ये तो तो घेईनच आणि हा फक्त एफ आय आर पुरता मर्यादित नाही तर ज्या याने बिल्डरने या लोकांकडनं पैसे घेतलेले आहेत आणि त्यांना सुविधा देण्याच त्यांनी वादा केलेला आहे किंवा लिहून दिलेला आहे त्या सुविधांसाठी उद्या जर लढायला लागलं तरी सुद्धा मी त्यांच्या खांद्याला खांदा, खांदा देऊन मी मोर्चा मी रेरा ऑफिसला सिडकोला यांना ओसी दिली कशी कारण ओशी अशी देता येत नाही त्यामुळे अधिकारी जे गुंतलेले आहेत त्यांना सुद्धा त्याच्या माध्यमातून आम्ही जाब विचारतो